Good morning everyone. तर बघा, मॉर्निंगचा टाईम आहे आणि मी सकाळीच इंटरव्ह्यूसाठी चालली होती. मला या लॅबमधनं कॉल आलेला इंटरव्ह्यूसाठी. तर shaurya आणि shauryaचे पप्पा मला सोडायला आलेले. तर ते थांबणार होते आणि मी मध्ये जाणार होते. त्याच्या पहिले माझे दोन फर्स्ट आणि सेकंड इंटरव्ह्यू झालेला, हा थर्ड फायनल इंटरव्ह्यू होता. आणि मी त्या सरांचा वेट करत होते बाहेर बसलेली. तर ते सर त्यांची मीटिंग चालू होती म्हणून मी वेट करत होते. जे पुण्यामध्ये हडपसर साईडला राहतात त्यांना कळेलच हे ऑफिस. आणि त्यानंतर मग सकाळी मी मॉर्निंगला घरी आम्ही काहीच खाल्लं नव्हतं, म्हणून म्हटलं चला आपण वडा खाऊ. तर मग आम्ही वडा खाल्ला, कारण तिथून आम्ही लगेच स्वामी समर्थ महाराजांच्या दर्शनासाठी जाणार होतो. तर मग परत घरी जायचं आणि स्वयंपाक करून म्हटलं चला आता आपण असंच महाराजांचं दर्शन घेऊ. तर मग इथे आम्ही वडा खाल्ला, खूप छान वडा होता. तर कधीतरी खायला छान वाटतं बाहेरचं. तर आम्ही खूप दिवसांनी म्हणजेच जवळजवळ एक महिन्याने आम्ही बाहेर असा वडा खात होतो, shaurya, मी आणि shauryaचे पप्पा. तर खूप सुंदर छान होता वडा. आणि तिथे आम्हाला एक माऊ भेटली. तर बघा किती छान माऊ आहे. तर तिच्यासोबत एक मुलगा छोटासा खेळत होता, मी बघितलं आणि मी थोडंसं मलाही ती माऊ आवडली, मग मी शूट केलं. तर बघा किती छान बसले आणि ती भीती नव्हती, कुणालाही हात लावू देत होती. तर shauryaने मी बघितलं. आणि त्यानंतर आम्ही महाराजांच्या दर्शनासाठी चाललो होतो बघा.
तो आता पुढं जाऊ.
आणि पुन्हा म्हटलं की ट्रॅफिक आलीच, खूप ट्रॅफिक होती.
इथून इथून मध्ये
सकाळी कसं सगळे ड्युटीला जाणारे, तर खूप ट्रॅफिक होते.
तो लास्ट वाला.
पण टू व्हीलरमुळे जास्त काही वाटत नाही, फोर व्हीलरमध्ये आले की खूप ट्रॅफिक असते. आणि आज थोडंसं आभाळ होतं, त्यामुळे ऊनही नव्हतं, म्हणून आम्ही म्हटलं चला सकाळी जाऊ दर्शनासाठी.
भाजीपाला इकडे नाही
आणि ते भाजी विकणारे बसले होते. आणि येताना आम्ही भाजी घेतली खूप सारी मार्केटमधनं, कारण खूप छान हिरवीगार भाजी होती, मेथी वगैरे.
कोणाला? अहो, त्याला सात आठ हजार पगार आहे.
तर उन्हाळ्याचे हिरवेगार पालेभाज्या खायला चांगलं वाटतं. तर मग मी भाजी पण घेऊन आलेली, बरेचशी कामं झाले.
<laughs>
आणि पुण्यामध्ये ट्रॅफिकला काहीच कमी नसते. इथे तर खूप ट्रॅफिक लागते. समोर तुम्हाला दिसेलच, खूप ट्रॅफिक होती. आणि मग इथे महाराजांचं मंदिर खूप सुंदर, खूप क्लीन असतं आणि खूप प्रसन्न वाटतं. महाराजांच्या मंदिरात आलं की खूप छान वाटतं. मला तर खूप वेळ बसावं वाटतं. आम्ही खूप वेळ बसलेलो आरती वगैरे, बट मी ते शूट केलं नाही. आरती घेताना, आरती चालू असताना शूट करणं बरं वाटत नाही, खूप सारी लोकं होते, तर मी ते शूट केलं नाही. बस थोडंसं शूट केलं. आणि shaurya बघा सगळ्याच्या पुढे त्याने फर्स्टला दर्शन घेतलं आणि बघा कसे उड्या मारतोय. आणि नंतर मग मी दर्शन घेतलं. सचिन गाडी लावत होते. आणि खूप छान आहे बघा महाराजांची मूर्ती, तर खूप अप्रतिम, खूप सुंदर आहे. खूप छान वाटतं इथे आले की मन प्रसन्न होतं. असं वाटतं महाराजांच्या मंदिरातच खूप वेळ बसत राहावं, खूप छान वाटतं. आणि मग मी दर्शन घेतलं आणि नंतर मग सचिनही आले, त्यांनी दर्शन घेतलं आणि खूप वेळ बसलो आम्ही तिथे. जवळजवळ अर्धा एक तास आम्ही बसलेलो महाराजांच्या मंदिरामध्ये. तर आजचा दिवस बघा खूप छान गेला आणि आम्ही त्यानंतर लगेच घरी जाणार होतो. मला ही मूर्ती खूप आवडते महाराजांची. मी दरवेळेस आली की मूर्तीकडे बराच वेळ बघत बसते. खूप छान मूर्ती आहे ती, मला खूप आवडते, म्हणून मी तुम्हाला ती दाखवली. तर आजचा दिवस बघा असा गेला आमचा. खूप सारी लोकं येतात तिथे दर्शनासाठी. आणि त्यानंतर बाहेर बसलं आणि बसलो होतो आम्ही. तर बघा मी तर असाच एक नवीन ब्लॉग घेऊन पुन्हा भेटू. बाय.